रमेश, हा घे किराणा. काका, चेक केले ना? बरोबर आहे ना सगळं सामान? बरोबर दिले ना? हो, पूर्ण सामान दिलो ना. कधी विसरलो याच्या आधी? काही विसरलो का मी? नाही नाही, विसरलो वगैरे नाही, पण म्हटलं एखादा सामान सुटला तर नाही. हं, चिठ्ठीवर जेवढा सामान आहे तेवढा बरोबर दिलं ना? हो हो, तेवढाच दिलं. ह्या सामानाचे पैसे झाले 1220 रुपये. बापरे, 1220 रुपये! अजून वाढला का काका तेलाचा रेट? तेलाचा रेट आता वाढणारच. टीनच घेऊन घ्यावा रेट कमी झाला की. पण एका वेळेस तेवढे पैसे पाहिजेत काका. 5 लिटर तेल नेतो तरी एक महिना नाही पुरत. मार भाजीत तेलच टाकते का का तर माहीत नाही, काही समजत नाही कोणताचाही. काका, वहीमध्ये लिहून घ्याल पैसे. काहून रमेश, देत नाही का? नाही नाही काका, आधीची उधारी आहे ना रमेश. मागे म्हणत होता आता 8 दिवसात देईन म्हणून. देणार होतो काका, देणार होतो. का करता, कोणताही काम दाताची होऊन जाते ना. पोरीना फोन केला, पप्पाचे पैसे पाठवा म्हणून. पोरीला पाठवा लागले काका मग पैसे. नाही तर होत होता सगळं देणलेन होत होता. कसं आहे काका, तुम्ही थांबून जाल एक महिना 15 दिवस, पण ते हॉस्टेलवाले काही थांबत नाही काका. त्यांना वेळेवर किराया पाहिजे म्हणजे पाहिजे. मलाच तर आता उधारी न्यासाठी लाज वाटते, कारण की आधीचे पैसे आहेत ना. हं, किती किती पैसे आहेत काका आधीचे? आधीचे आहेत 5100 रुपये. हो, आणि आता हे 1210 नाही काका? पुढल्या आठवड्यामध्ये आणून देतो मी. ठीक आहे ना रमेश, ठीक आहे. हे मुलांना बाहेर शिकवला की खूप खर्च येते काका. हो, तो तर येईलच म्हणा. नाही तर का काका, शिक्षणाचा वेगळा खर्च, त्यांच्या राहायचा वेगळा खर्च, खाण्याचा वेगळा खर्च, खूप खर्च येते. आता काय, दोनच पोरी आहेत, चांगल्या शिकल्या, आपल्या पायावर उभ्या झाल्या म्हणजे झालं. त्यांच्यासाठीच तर करणे आहे. नाही नाही रमेश, शिकव, चांगल्यानं शिकव पोरींना. शिकत आहेत ना तुझ्या पोरी? हा, चांगल्यानं शिकव, हुशार आहेत तुझ्या पोरी. हो काका, आता आपल्या आता काम आहे शिकवण्याचा. हं? प्रत्येक आई वडिलाला वाटते आपले पोरं शिकले पाहिजेत चांगले. शिकवतात, आता मुलांचं कर्तव्य नाही का? ठीक आहे काका, मग येतो. पैसे जमले का आणून देतो. हो, ठीक आहे ना, ठीक आहे रमेश. हा, बोला बोला, आता बोला. आता आवाज येत आहे, आवाज नव्हता येत. थोडा कव्हरेजचा प्रॉब्लेम आहे आतमध्ये, बरोबर आवाज नाही येत कधी कधी. नारायण भाऊ बोलून राहिले ना तुम्ही? नारायण साऊंड सर्व्हिसवाले? हो जी, हो हो, मी नारायणच बोलत आहे, साऊंड सर्व्हिसवाला. हा, बोला ना काकाजी. आमच्या इथं मुलाचं लग्न आहे, तर साऊंड सर्व्हिस पाहिजे होती तुमची, बुकिंग करायची होती साऊंड सर्व्हिस. असं असं, मुलाचं लग्न आहे. कधी आहे, कोणत्या महिन्यात आहे लग्न? आता 20 मार्चला आहे. आहे का तारीख वगैरे खाली मग? हो, मार्चची 20 ना? हो हो, ठीक आहे, आहे आहे. हां, खाली आहे तारीख. एप्रिलच्या 1-2च्या बुकिंग आहे मग, आणि मार्चची आहे बुकिंग 28-29ची. हां, 20 तारखेची नव्हती म्हणा. तर नारायण भाऊ, का रेट लावले मग? हं? साऊंड सर्व्हिसचा रेट कसा का लावले? आता काका कसं आहे, आधी बघावं लागेल, हं, कुठं स्टेज, मंडप, डेकोरेशन वगैरे कुठं कुठं किती किती लागेल, त्यानुसार मग.
रेट राहते वेगवेगळं. नाही म्हटलं, तुमच्याकडे ते दऱ्या गाद्या वगैरे आहेत ना सगळं? सगळं सगळं A to Z सामान आहे आपल्याकडे. कुठूनच तुम्हाला कोणतं सामान आणायची गरज नाही आहे. मोठा पेंडाल असेल त्याच्यासाठी पण सामान आहे आपल्याकडे. असं का? मग चांगलं आहे. तरी रेट सांगितलं असतं तर बरं झालं असतं. काका, कसं आहे, आता तुमच्या 2 दिवसाचा कार्यक्रम आहे की 3 दिवसाचा आहे, हं? ते बघावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठं कुठं मंडप राहील, तुमच्या गेट एक राहील की दोन राहतील, तसं बघावं लागेल ना काका. त्याच्यानंतर मग सांगतो मी. तर कधी येता मग? मी उद्या येऊ शकतो. तुमचा ॲड्रेस वगैरे व्हॉट्सअप करून द्या. हो हो, लग्नाची पत्रिकाच पाठवतो ना. हां, ते तर मग सगळ्यात उत्तमच आहे. मार्चमध्येच लग्न आहे आणि खूप उशिरा तुम्ही बुकिंग करून राहिले ना. अजी भाऊ, आता का करता, कालच तारीख काढून झाली लग्नाची. आधी म्हटलं डेकोरेशनवाल्याला सांगतो, मग कसं तारखा वगैरे राहत नाही ना. नाही नाही, बरं बरं केले तुम्ही. कसं आहे, मग एकच तारीख राहिली तर मग जमत नाही. जमते पण मग छोटा कार्यक्रम असला तर जमते. लग्नाचा म्हटलं की भरपूर मंडप, स्टेज वगैरे राहते ना, त्याच्यामुळे सगळं सामान तिथंच लागतो. आणि छोटा कार्यक्रम म्हटलं तर मग एका दिवशी दोन ना तीनही असले तरी चालते. तो पाण्याचा वाफारा वगैरे सगळं आहे ना तुमच्याकडे? सगळं सगळं आहे आपल्याकडे. तुम्ही ॲड्रेस व्हॉट्सअप करून घ्या, मी पोहोचतो उद्या सकाळी. सकाळी ना 10च्या आधी या तुम्ही. बरं बरं, येतो येतो, 10च्या आधीच येतो, 8 वाजेच येतो मी तिथं, 8 वाजे पोहोचून जातो. ठीक आहे भाऊ मग. हो जी, हो जी, ठीक आहे. नारायण, कोणाचा फोन होता? बाबा, ते कस्टमरचा फोन होता. बुकिंग करायसाठी फोन लावला होता त्यांनी. झाली का मग बुकिंग? आता उद्या जाऊन बघावं लागेल ना बाबा, किती का कुठं कुठं का लावायचं आहे, कुठं डेकोरेशन करायचं आहे, कुठं गेट लावायचे आहे, किती गद्दे लागतील, किती दऱ्या लागतील, किती दिवसाचा कार्यक्रम आहे. उद्या जाऊन सगळं विचारावं लागेल आणि त्यानुसार मग ऑर्डर घ्यावं लागेल ना. बाबा, मी का म्हणतो, लग्नाची तारीख काढून घ्या लवकर, कारण की आता मी डेकोरेशनची बुकिंग घेत आहो. हं? मी का म्हणतो नारायण, आपल्या घरचं लग्न राहील ना, त्याच्या 8 दिवसाच्या आधीच्या तारखा घेशील आणि 8 दिवसाच्या नंतरच्या तारखा घेशील. हं? 15 दिवस एकदम फ्री पाहिजे तू. हो, तर म्हणूनच तर म्हणत आहो बाबा, लवकर तारीख काढा म्हणून लग्नाची. अरे पाय, आजच फोन लावलो होतो मगाशी दुपारी. हं, तर फोन काही उचलला नाही तुझ्या सासऱ्याने. फोनही नाही करत, काही नाही, काही समजून नाही राहिलं बाबा त्यांच्याही. का म्हणता बाबा, फोन उचलला नाही का? बाबा, लक्ष्मीला लावू का मग फोन? पण नाही बाबा, आता लक्ष्मीलाही फोन नाही लावू शकत, आता ते ट्युशन घेत असेल मुलांचे. नाही नाही, राहू दे. फोन लावलो होतो मी, रिसिव्ह केला नाही त्यांनी. बाबा, अजून आता एकदा लावून बघा. का नारायण, का कसा बोलून राहिला तू? हं? मगाशी लावलो होतो ना मी, 3-3:30 वाजे फोन लावलो होतो. आता त्यांनी रिसिव्ह नाही केला तर अजून मी पुन्हा फोन लावू का? म्हणजे खाली पिली बसलोच आहो मी, नाही का? बघतो आता त्यांना माहीत होते की नाही होत, फोन आला होता हिवाळ्याचा म्हणून. हं, तिकडून येते की नाही फोन तर बघतो मी, बघतो ना. आणि हे बघ नारायण, सुनबाईला फोन करशील तर सांगशील नको की तुझ्या बाबांनी फोन नाही उचलला म्हणून. मला बघायचं आहे त्यांच्या तिकडून फोन येते की नाही येत म्हणून. ठीक आहे ना बाबा, ठीक आहे, नाही सांगत, नाही सांगत. मागे फोन केला होता ना 15 दिवसाच्या आधी, हं, तर ते शेतीचे कामं आहेत म्हणत होते. शेतीचे कामं आटोपले की मी फोन करतो म्हणाले आणि सांगतो म्हणाले कधी यायचं आहे म्हणून. तर त्यांचा काही फोन आला नाही ना काही नाही. त्यांचे शेतीचे काम का आटोपलेच नाही का? ठीक आहे बाबा, मी वावरात जातो, आईने बोलवलं आहे वावरामध्ये. हां, ठीक आहे ना, जा जा.
आता बाबाला पण का बोलू? हं, बोलीन मी तर बाबा म्हणतील की सासऱ्याकडूनच बोलून राहिला. जाऊ द्या बाबा, यांच्या मधामध्ये आपण पडत नाही. इवाई इवाई बघत बसतील. बापरे, इवायाचा फोन आला होता ना. पार्वती, पार्वती.
हो, येत आहे ना जी, थांबा ना.
अरे आधी ये, लवकर ये.
हुट बापा, यांना ना कोणत्याच कामाची मोठी घाई राहते. तोंडातून निघाला की झाला, आधी ये, आधी ये, लवकर ये. का झालं जी, मोठी घाई सोडून दिल्या? येते म्हटली ना. चहाच बनवत होती आता, गंजच काढली होती चहा बनवते म्हणून.
अरे पार्वती, चहा नंतर बनवशील.
बापा बापा, का झालं तर? हं, चहा नंतर बनवशील म्हणता, का झालं?
अरे इवायाचा फोन आला होता.
केव्हा आला होता हो फोन?
दुपारी आला असेल, मिस कॉल दिसून राहिला.
मग पकडा म्हणली ना मोबाईल, तर तुम्ही पकडा नाही. कशाला म्हणता वावरामध्ये पडझड होईल म्हणता मोबाईल. ऐकल्या का तुम्ही? हं? माझी ऐकायचं नाही ना. सकाळी बोलली मी तुम्हाला की फोन लावून टाका म्हणून इवायांना. का म्हणत असतील ते? हं? आपल्याविषयी का सोचत असतील की मागेच बोलवलं आम्ही तर आले नाही म्हणून. तुम्ही फोन करतो म्हणाले ना, फोन नाही केले.
अरे आता कामाकामामध्येच होतो, कुठं जमलं सांग बरं तूच.
हो, पण आज सकाळी फोन केले असते तर का झाला असता? हं, का म्हणतील, मोठे मानाचे आहेत म्हणतील हे पोरीवाले असून मान पाहतात म्हणतील. आता हे चुपचापच बसल्यात. लावा ना तर आता फोन पटकन.
हो हो, लावतो, पण मी का म्हणतो, ते तारीख काढायसाठीच म्हणून फोन केला असतील.
हो तर फोन लावाल, हं, बोलाल तेव्हा माहीत होईल ना कशासाठी फोन केला तर. ऐका नाही ना काही नाही. लावा म्हटले मगाशी तर लावले नाही ना काही नाही.
मगाशी म्हटलं घाईघुईत बोलणं होईल. हा, वावरातून आल्यानंतर मग लावतो म्हटलं, आरामात बोलतो.
तर लावा ना आता, बोला आरामात. स्पीकरवर ठेवा फोन. का म्हणतात तर मी ऐकतो, मग बरोबर सांगत नाही तुम्ही.
हो हो, ऐक ऐक, बस ना आता तू पण.
राहू द्या ना, बसत बिसत नाही, फोन लावा तुम्ही.
हॅलो, राम रामजी भाऊ. राम रामजी भाऊ, राम रामजी. कुठं गेले होते तर भाऊ? फोन केलो होता दुपारी मी तुम्हाला. अजी शेतामध्ये गेलो होतो, मोबाईल घरीच होता. आता आलो, हातपाय वगैरे धुतलं आणि बघितलं मोबाईल तर तुमचा मिस कॉल दिसला, तसाच लावलो भाऊ. हां बोला, का म्हणता? नाही म्हटलं तुमचा फोन वगैरे काही आला नाही. मागे येणार होते तुम्ही लग्नाची तारीख काढायसाठी. अजी भाऊ का करता, फोन करीन म्हटलं तर कालपर्यंत वावरातलेच कामं झाले. आज आता तर रजा बिजा मारायचा होता, तर गेलो होतो. आज करणारच होतो तसा, सायंकाळी फोन करीनच म्हणत होतो. हो का? तर मग कसे म्हणतात भाऊ, अं? लग्नाची तारीख काढायची आहे ना? हो, लग्नाची तारीख तर काढावं लागेल म्हणा. तर भाऊ तुम्हीच येऊन जा ना मग इथं. नाही नाही भाऊ, तुम्हीच या. तुमच्या नाही जमत का भाऊ? तसं काही नाही आहे, जमते ना नाही जमत. आता तुम्ही या म्हटलं आमच्या घरी.
हो म्हणा ना जी तुम्ही.
हो हो, बरं ठीक आहे, येतो मग, आम्हीच येतो. कधी येता मग? आता तुम्ही सांगा बा कधी येऊ तर. आता तर फुरसतच आहे म्हणा. आता 8 दिवस काही तेवढे कामं बिमं आहेत नाही वावरा शेतातले. तुमच्या सोयीनुसार सांगा, हं? कधी येऊ तर. या ना मग, उद्या या. हो का, उद्याला का? ठीक आहे ना, येतो मग आम्ही. किती लोक येतात तर सांगून द्या मग. किती लोक यायचं आहे बापा? करीन ना मग, तसा फोन करीन मी किती जण येत आहोत म्हणून. तर मी का म्हणतो भाऊ, तुम्ही मुक्कामानं या.
मुक्कामानं म्हणता का? ठीक आहे ना, ठीक आहे, मुक्कामानं येऊ. अजून का म्हणता भाऊ, झाला का परा वगैरे? हं, उन्हाळी परा राहते ना तुमच्या वावरामध्ये, झाला लावून? हो हो भाऊ, झाला झाला. तुमच्याकडेही राहत असेल ना उन्हाळी? राहते ना, इकडे पण राहते. आता कोणी पकडला, कोणी पकडायचे आहेत. ते कसं लाकोरी चना वगैरे आहे वावरामध्ये, आता बांध्या खाली झाल्याशिवाय मग परा लावायला जमत नाही. त्याच्यामुळे आमच्या इकडे दुसऱ्या महिन्यामध्ये परा लावतात उन्हाळीच्या. असं असा चांगला काम आहे ना. हं? लाकोरी चनाही निघते, मग धान लावतात. बढिया काम आहे मग तर. ठीक आहे भाऊ, ठेवतो मग. हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
बापा, कसे आहो तुम्ही हं? मुक्कामाने येतो म्हणून सांगितलं त्यांना.
काऊन पार्वती, काय झालं? मुक्कामानं या म्हणाले ना, तेच बोलले हं? मुक्कामाने या म्हणून, मग का नाही म्हणालो असतो?
हो, पण लग्न बिग्न व्हायचंच आहे. लग्नाच्या आधीच पोरीच्या घरी मुक्काम करायचा का?
का होते आता? हं? का होते? तेच बोलवत आहेत ना मुक्कामाने या म्हणून. हा पार्वती, तूही तयारी कर मग उद्या. हा.
बाबा, कुठे चालले तुम्ही?
लक्ष्मी, आज उशीर केली नाही यासाठी.
आई, 10-15 मिनिट जास्तची ट्युशन घेतलं मुलांची, त्याच्यामुळे उशीर झाला. नाही म्हटलं, कुठं कुठं जायची तयारी आहे तुमची?
अरे बेटा, तुझ्या सासरवरून फोन आला होता तुझ्या सासऱ्यांचा. लग्नाची तारीख काढायसाठी या म्हणत आहेत.
तुम्हाला बोलवला का? ते नाही येत आहेत का?
नाही नाही, ते नाही येत आहेत, आम्हालाच बोलवला.
कधी चालले बाबा मग, उद्या?
हो हो, उद्याच चाललो. अरे पण उद्या हो म्हणलो मी, उद्या येतो म्हणालो, पण तुझ्या मावसाजीला फोन करावा लागेल ना. का म्हणतात तर उद्या जमते की नाही त्यांच्या तर.
आणि भाऊला पण फोन करून घ्याल हं? लग्नाची तारीख काढायची आहे म्हणा, तर चल म्हणा.
तूच बोलशील आपल्या भावासोबत.
का हो बापा, कसे बोलून राहिले तुम्ही तुझ बोलशील म्हणून हं? मी माझ्या बोलण्याने येईल का भाऊ? आणि तुम्हाला बोलायला का झालं?
लावतो लावतो फोन.
मी का म्हणतो बाई लक्ष्मी, तू अर्चनाला फोन लाव आणि तिला विचार म्हणा, तुझे पेपर कोणत्या महिन्यात राहतील म्हणा. माहीत पाहिजे ना, मग तशी तारीख नाही काढणार नाही का?
हो हो आई, विचारते ना. वर्षाचे तर पेपर होऊन जातील.
तिचे पेपर कधी सुरू होणार आहेत?
आता फरवरीच्या एंडिंगला सुरू होणार आहेत, मार्चमध्ये संपून जातील.
मग जमते नाही का एप्रिलमध्ये काढून लग्न?
आता अर्चनाचे पेपर एप्रिलमध्ये राहतील तर मग नाही जमणार नाही.
हो, तर म्हणूनच म्हणतो, तू फोन करून विचार अर्चनाला, चौथ्या महिन्यात किती तारखेपर्यंत तिचे पेपर होतील असे किसे. मग त्यांना सांगायला बरं होईल, आम्हाला ह्या ह्या तारखेपर्यंत नाही जमत नाही का?
ठीक आहे नाही, विचारतो अर्चनाला.
शांता, शांता.
आले येता बरोबर चहासाठी शांता शांता करतात. का म्हणता? शांता शांता करून राहिले. शांता शांता करा नको, चहा तयार आहे आज. बस आता आणते गाडूनच.
हो, चहा तर पाहिजे म्हणा, पण मी काय म्हणतो, तुम्ही तर खूप वेळचे आले ना घरी हं?
हो, काऊन तुझी?
नाही, आता जाताना दिसलं का नाही घरून कुंता, दुर्गा, ललिता वहिनी वगैरे?
हो, घरीच थांबल्या होत्या ना.
वावरातून तर लवकरच सुट्टी केली ना हं? घरी थांबले?
अहो, ते जेवण बिवण केल्यावर काही जास्त वेळपर्यंत थांबल्या नाही. हां, घरी लवकर जाऊन म्हणाल्या आणि मग हिरव्या शेंगा तोडायच्या होत्या त्यांना, तुळीच्या नाही का, तर घरी जाऊन मग तुळीच्या शेंगा वगैरे तोडू म्हणाल्या. मग चहा वगैरे बनवली मी, चहा वगैरे पेला.
असं हिरव्या शेंगा तोडला का तुडीच्या?
हो, आता हे कर द्या हो त्याचं तोडा म्हटली.
हा, चांगला झाला ना तोडला तर.
खाली केला ट्रॅक्टर?
नाही नाही, करायचाच आहो. आता आधी पाणी गिनी पितो आणि चहा आहे म्हणते ना रेडी, चहा पिऊन घेतो मग करतो खाली.
हो, तुम्हाला तर चहा पहिले पाहिजे, तेव्हा एनर्जी भेटते. बसा, आणते पाणी आणते आणि चहा आणते.
हो आणा पटकन आण बरं. मंजुळा वावरातून आली ना, कुठे गेली होती तू?
हो, रजनी ना दुर्गाकडे गेली होती. उद्या वावरात याल म्हणून सांगायसाठी गेली होती.
मी आवाज मारताच मारता तुला घरीच असशील म्हणून सांगू नाही नाही जात कुठे जाते तर.
आता येते म्हटली पटकन जाऊन. जास्त वेळही कुठे लावली तर गेली तर घरीच नव्हत्या त्या दोघी. मग येत होती तर रस्त्यात मिळाल्या, तर मग बोलली मी त्यांच्यासोबत. ते आई बाबा शांताकडे जाऊन राहिल्या दोघी जणी, तूर कापत आहेत तर तिकडेच चालल्या. उद्याचा दिवस होईल म्हणत आहे, आता उद्या नाही येऊ म्हणाल्या. मी म्हटले आता उद्या नाही जमत तर परवा याल म्हणून सांगितले. मग ना आली बाबा, काही जास्त वेळही नाही झाली. कशासाठी आवाज मारत होते तर?
अरे फोन आला होता युवाचा.
हो का, त्यांनीच फोन केला का?
नाही नाही, मी लावलो होतो दुपारी, फोन काही उचलला नाही. मग आता ते वावरातून आले असतील, घरीच मोबाईल होता, बघितले असतील तर मग नंबर दिसला असेल तर लावला होता फोन.
असं का म्हणत होते तर मग?
उद्या येणार आहेत ना.
का म्हणता, उद्याच येणार आहेत?
हो हो, उद्या मुक्कामानच येणार आहेत. माणिकला लावलो होतो फोन मी.
भाऊला कशासाठी फोन केले होते?
आता उद्या पाहुणे येऊन राहिले तारीख काढायसाठी लग्नाची, तर म्हणलं त्यांनाही बोलवून टाकावा.
हो का, बरं केलं फोन लावले तर. का म्हणाला भाऊ, येतो म्हणाला का?
बघतो म्हणाले बाबा आता. मी म्हणलं नाही बघतो गिकतो काही नाही, यावं लागते म्हटलं. मंजुळा अजून कोणाला बोलवायचं आहे का?
आता कोणाला बोलवता तर? तुमच्या भाऊजीला बोलवून टाका बाबा, नाही तर म्हणतील साऱ्याला बोलवला ना मला नाही बोलवला म्हणतील.
लावलो होतो भाऊजींना पण फोन लावलो होतो, तर बोलणं काही झाला नाही, घरी नव्हते. बाईसोबतच बोललो मग मी.
मग आता उद्याच येऊन राहिले तर तयारी बियारी करावं लागेल. बरं झालं आता उद्या बाया नाही मिळाल्या तर, नाही तर उपाधच आली असती, वावरात गेली असती मी तर.
हो तर त्याच्यासाठीच तर आवाज मारत होतो ना.
हो ना, उद्या झाड झूड सडा सारवण पूस पास हं, हाच काम होईल बापा मला तर 2-3 वाजतात का तर. चांगला चाकपाक दिसला पाहिजे, पाहुणे येणार आहेत तर. तुम्हीच म्हणले का उद्या या म्हणून?
आता त्यांनी म्हटलं कधी येऊ, तर मी म्हणलं या बा उद्या जमत असेल तर, अजून कशाला लेट करायचा नाही का.
अहो नारायणला सांगितलं का? हं? नाही तर उद्या कुठं डेकोरेशन बिकोरेशन येईल तर उपाध येईल मग.
बोललो बोललो नारायणसोबत, तर उद्या कुठं जाणार नाही आहे, पण सकाळून जाणार आहे तो. 12-1 वाजेपर्यंत येऊन जाईन म्हणे घरी वापस. तर एका पार्टीचा फोन आला होता तर जाणार आहे.
हो का, जमते ना मग, एकाच वाजेपर्यंत वापस येईल तर. पाहुणे किती वाजेपर्यंत येणार आहेत?
आता मुक्कामानं या म्हटलं तर येतील 4 वाजेपर्यंत येतात का तर. आणि एक काम करशील मंजुळा, हं उद्या तू पाहुणे येऊन राहिले तर इकडेच याल म्हणून, हं जेवण बिवण त्यांच्या इकडेच ठेवून दे.
तुला मदतही होईल, कावेरी कामं बिमं करू लागेल, स्वयंपाक बिंपाक.
कामं करायसाठी बोलवलं म्हणाल कावेरी.
तर कामं नको सांगशील, पण बोलवा तर लागेल ना त्यांना.
हो, बोलवा तर लागेल म्हणा, घरचे लोक आहेत तर बोलवून नाही तर का. आता मान तर द्यावा लागेल, आपल्या घरी कार्यक्रम आहे तर. काम राहिला तर शेंबड्याचे पण नाक पुसून द्यावं लागते नाही. मग किती लोक येणार आहेत तर मग ते विचारले का?
विचारलो मी किती लोक येता म्हणून, तर सांगतो म्हणाले, उद्या फोन करीन म्हणाले किती जण येत आहोत म्हणून.
हो, तेच म्हटलं ना, तसे अरेंजमेंट वगैरे करून ठेवावं लागेल ना. जास्त लोक आले तर मग गाद्या बिद्या लागतील नाही का?
अरे गाद्या बिद्याच्या का, आपल्या घरचाच काम आहे ना, हं, घरीच गाद्या आहेत.
हो, पण गोडाऊनमधून घरी तर आणून ठेवावं लागतील ना. त्यांच्या आल्यावर मग गोडाऊनमधून सामान आणेल का?
मंजुळा, चहा बनव ना.
काहून पेले नाही का तुम्ही? हं? नारायणनं बनवलं नाही चहा?
नाही ना, तो तर वावरातच आला होता ना.
त्याच्या आधी नाही बनवला का?
नाही नाही, बनव पटकन, वावरातून आली का पहिले चहा बनवते. आज चहाच नाही बनवली तू.
हो, तर म्हटली तरी जी तुम्हाला, तिकडे गेली होती म्हणून नाही बनवली. मग आपण गेला का ते दुर्गाई चहा बनवते, मग तिकडे चहा होऊन जाते, म्हणून मी जाणून बुजून बनवली नाही. तर पहा आज काही घरीच नव्हते त्या. जेव्हा माणसाच्या मनात राहते ना चहा पिऊन म्हणून, तेव्हाच नाही मिळत.
बरं झालं नाही मिळाला तर, नाही तर घरी आल्यावर काही चहा नाही बनवली असती तू.
काजी का म्हटलं?
काही नाही काही नाही, चहा बनव म्हणलं.